नमस्कार मंडळी, SS food कट्टा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नवीन वर्षातली पहिली अंगारकी संकष्टी, तर बाप्पासाठी काहीतरी गोड पदार्थ केला पाहिजे ना. तर आज आपण मस्तपैकी असे पौष्टिक तीळ शेंगदाणा लाडू ही रेसिपी पाहणार आहोत. त्यापूर्वी या रेसिपीचा प्रथम आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी 50 ग्रॅम सफेद तीळ घेतलेले आहेत, त्यानंतर 100 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत कच्चे, त्याच मापाप्रमाणे गूळ घेतलेला आहे 100 ग्रॅम, त्यानंतर वेलची पावडर घेतलेली आहे 1 चमचा, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि 1 चमचा तूप घेतलेला आहे. चला तर आपण आता झटपट तयार होणारे पौष्टिक असे तीळ शेंगदाणा लाडू बनवायला सुरुवात करायची आहे. इकडे फ्राय पॅनमध्ये असं कच्चे शेंगदाणे आहेत ते घालून घ्यायचे आहेत व कच्चे शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम इकडे मंद आचेवरच ठेवा. मंद आचेवरच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. एकदम मस्त लागतात हे लाडू. नक्की रेसिपी तुम्ही करून पहा. बघू शकता शेंगदाण्यांचा कलर आहे तो चेंज झालेला आहे आणि आपले शेंगदाणे सुद्धा भाजून झालेले आहेत. आपण आता हे एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्याच फ्राय पॅनमध्ये आपण सफेद तीळ आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. असं परतवून घ्यायचं आहे 4 ते 5 मिनिटं. गॅसची फ्लेम इकडे मंद आचेवरच ठेवा. बघू शकता तुम्ही आपले सफेद तीळ आहेत, बघू शकता तुम्ही भाजून झालेले आहेत. आपण आता हे एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आपण आता या फ्राय पॅनमध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे व ड्रायफ्रूट्स आहेत या तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही ड्रायफ्रूट्समध्ये मी बदाम, अक्रोड आणि मनुका घेतलेला आहे. तुम्ही कोणते पण ड्रायफ्रूट्स यूज करू शकता. आणि 2 ते 3 मिनिटच परतवून घ्यायचे आहेत. बघू शकता आपले ड्रायफ्रूट्स आहेत ते तळून झालेले आहेत. आपण आता हे एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर इकडे मी मिक्सरचा जार घेतलेला आहे. मिक्सरच्या जारमध्ये आपण आता भाजलेले शेंगदाणे आहेत ते घालायचे आहेत.
त्यानंतर आपण याच्यामध्ये सफेद तीळ आहेत भाजलेले ते घालणार आहोत. त्यानंतर जे आपण ड्रायफ्रूट्स तळून घेतले होते ते घालायचे आहेत. वेलची पावडर घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण किसलेला गूळ आहे तो घालायचा आहे व मिक्सरला वाटून घ्यायचा आहे बारीक. बघू शकता असं मी वाटून घेतलेलं आहे. आपण आता याच्यामध्ये 1 चमचा तूप घालायचा आहे व परत मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. बघू शकता असं वाटून घेतलेलं आहे मी आणि असं घट्ट झालं पाहिजे म्हणजे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे लाडू बांधण्यासाठी. आपण आता याचे लाडू बांधून घेणार आहोत. बघू शकता मी लाडवाचं मिश्रण एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. आपण आता ह्याचे लाडू आहेत ते असे बांधून घ्यायचे आहेत. आहे की नाही एकदम झटपट रेसिपी आणि खायला तर खूप छान लागतात. नक्की ही रेसिपी तुम्ही करून पहा. बघू शकता असे लाडू आहेत ते वळून घ्यायचे आहेत. बाकीचे सुद्धा आपण असेच करणार आहोत. बघू शकता आपले लाडू मस्तपैकी असे तयार झालेले आहेत गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी. नक्की ही रेसिपी तुम्ही करून पहा. माझी ही अंगारकी स्पेशल पौष्टिक असे तीळ शेंगदाणा लाडू ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की SS food कट्टा या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.